हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सर्वजण? हे बघा, मी आता रात्री व्हिडिओ शूट करत आहे. मला काही टाईमच भेटला नाही व्हिडिओ शूट करायला. तर माझ्यापाशी आज काही माझी सिस्टर आली नाही झोपायला. बाळाला म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर कसं एक दोन माणसं तर लागतातच सोबतीला. तर बघा, मी दाखवते इथं. आता मला झोप लागलेली आहे, तरी पण मी आता व्हिडिओ शूट केला. इथे माझे मिस्टर झोपलेले आहेत आणि बहीण आली नाही या जागी, या मिस्टरांच्या जागी बहीण झोपते रोज. आणि बाळ उठलं तर ती मला झोळीत टाकते किंवा वरती तिथे असं मदत करते, घेऊ लागते, काय झालं काय नाही, का रडते बाळ, असं थोडं बघत असते, थोडं जास्त नाही. आज आलेली नाही ती, कारण तिला फार झोप लागली होती, मग ती तिच्या घरी झोपलेली आहे. असं कोण करतं या बिगा या ठिकाणी माझे मिस्टर झोपतात रोज, यंत्रण पांघरून नाही त्यांचं, तर त्यांनी पुढे झोपलेले आहेत बाळाजवळ. तर असं कोण करतं का? असली बहीण कसली बाबा, लय नालायक आहे बहीण म्हणायचं माझी, अजिबात मला पटलेलं नाही. बहीण मोठ्या बहिणीसारखी असते, तर बघा ती आलीच नाही माझ्यासोबत, काहीच मदत केली नाही तिनं. प्रसूतीच्या असे तर परकी लोकं करतात प्रसूतीच्या वेळी. आता मी वॉशरूमला चाललेली आहे, तर म्हटलं व्हिडिओ शूट करून घ्यावं. असं आहे सगळं बहिणीचं स्वार्थी कुठली. हं. म्हणते मला लई झोप लागते, मला झोपच कंट्रोल होत नाही.
हाय फ्रेंड, कसे आहेत सर्वजण?
काहीच केलं नाही तिनं माझ्यासाठी.
तर हा रात्रीचा व्हिडिओ शूट केला आहे. तर मला सांगायचं असं होतं की माझ्याजवळ माझी नातेवाईक शेजारी कोणीच नाही. तर मी वॉशरूमला आले होते. केस कसे झाले सगळे. फक्त माझे मिस्टर आहेत माझ्याजवळ. त्यांनी केलं चार पाच दिवस, आज पाचवा दिवस होता म्हणायचा. ते फिटलं सगळं जे काय असते ते पाच वाजता ते. आणि माझी बहीण काय आज आली नाही झोपायला, आली ती चार दिवस. तिनं काही माझ्यासाठी काही केलं नाही. मी स्वतः सगळं काम करत होते, उठून गार पाण्यात हात घालायचं, कपडे वगैरे सगळे वॉश करायचे. बाळवती वगैरे मी स्वतः हाताने पहिल्या दिवशी धुतलेली आहेत. काहीच करत नाही, काही कामाची नाही माझी बहीण. लय स्वार्थी, लय स्वार्थी, लय स्वार्थी, लय स्वार्थी आहे माझी बहीण. तिला किती आधार दिला मी बहिणीसाठी. आणि तिनं गेल्या रविवारी सुट्टी घेतलेली, आज शनिवार आहे. किती आता तिला भरपूर आधार दिला. तिनं माझ्यासाठी काहीच केलं नाही. बहिणी मोठ्या आईप्रमाणे असते असं वाटत होतं मला तर.
पण काय उपयोग नाही, सगळं सर्व गोष्टी मलाच करावं. नुसती झोपती. पहिल्या दिवशी तर अशी गंमत केली, डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ खूप रडत होतं आणि तिनं काय केलं हॉस्पिटलमध्ये तशीच बसली. पहाटे सहा वाजेपर्यंत बाळ रडत होतं आणि माझे मिस्टर तर घरी होते. त्यांनी काय तिनं काय केलं मुद्दामहून तशीच रडून दिलं बाळ. मग मी एकटीनं सगळं हँडल केलं. तिला खवळली एकदा, अगं म्हणलं पहाटे सहा वाजले तरी तुला उठायचं कळत नाही का, मुद्दाम करते का काय असं म्हणलं मी. आणि बाळ इतकं रडत होतं की खूप रडत होतं. मी ही लई रडले बाबा, म्हणलं आपली आई असती तर असं झालं असतं का, असं वाटत होतं मला. तर माझा आवाज खूप कमी येत असेल. बहीण कशाची बहीण हो, कशाची काय, काहीसुद्धा केलं नाही माझ्यासाठी तर तिनं. आई बहिणी मोठ्या आईसारखी असं म्हणतात, पण कुठं तिच्यावर एवढा मी जीव लावला, भरोसा ठेवला आणि तिनं माझ्यासाठी म्हणजे साधी डिलिव्हरीसुद्धा केली नाही म्हणायचं माझ्या. खूप रडायला येतं. माझ्या मिस्टरांनाही खूप म्हणजे वाईट वाटत होतं, खूप म्हणजे असं भयानक असं वाटत होतं की बाबा कसली तिच्या घरची कोणीच सपोर्ट करत नाही ते. आणि किती ती विधवा झालेली बहीण, तिला मी किती साथ दिली. शेवटी तिनं म्हणजे तिचं प्रेम नव्हतंच म्हणायचं माझ्यावर काही. ती फक्त ती फक्त स्वतःसाठी आली, म्हणजे स्वतःसाठी पैसे कमवून घेण्यासाठी. आपल्याला कोणीतरी आधार देते बाबा म्हणून ह्याची अजिबात जाणीव नाही. अशी अवघड परिस्थिती आहे. आपल्याला कोणतरी आधार देते ह्याची अजिबात जाणीव नाही. तिला वाटतं पैसा पैसा पैसा, माझं काम बोललं. आणि चार पाचच दिवस झालं काम बोललं तर खरी तिनं म्हणजे काही दिवसाचं प्रेमाने तर बोलले नाही का बरं काम केलं नाही. सगळे बाळवती वगैरे मीच धुवायची, भांडी घासायची, सगळं केलं. फक्त एक दिवस आज पाचवीची तिनं कपडे धुतले, पहिल्या दिवसाचे कपडे तेवढे तिनं धुतली. आज तर ती झोपायला चालली नाही, तिला आम्ही काम सांगतो म्हणून भांडे वगैरे घासायला ही सगळं घरचं. आता उद्यापासून सगळं काम मी माझी मी करणार आहे. चार दोन तीन दिवस डबा वगैरे गावाकडून येत होता आम्हाला. दोन तीन दिवस माझ्यासाठी मग मिस्टरांनी केले होतं स्वयंपाक संध्याकाळचाही. अशी असावी का बहीण मला सांगा बरं तुम्ही. तिला एक सांगायला गेलं तर करतच नाही काम जाणून बुजून, तशी झोपती सपाट. रात्री किती दहा वाजल्यापासून बाळ रडत होतं, ते सकाळी सहा वाजेपर्यंत कोण कुणाला तरी चेन पडेल का बरं, इतकी वेळ बाळ रडते बाबा का रडते बघावा, तशी झोपती. आणि परत इथं झोपून घेतलं तर माझे मिस्टर म्हणले, सांगितलं मी मिस्टरांना असं असं माझी बहीण म्हणते करते उठली नाही तिथं दवाखान्यात असताना. तर ती म्हणले नंतर मग इथं मुद्दाम उगं उगून त्यांच्यासमोर उठायची आणि हा अडवून घ्यायची, असं करायची. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणली तुला आंघोळीला बाळाला बाळा बाळ आंघोळ लावाय आंघोळ करायला बाळाला आंघोळीला बाई लावायची होती ना, मग मग लाव बाई, मग मला नाही होत करणं माझं, मला मी उठते सातला, माझी झोप नाही झाली तर पूर्ण माझं डोकं हँग होतं आहे, माझं डोकं चलत नाही, असल्या गोष्टी करते. कोणाची झोप नाही झाली तर डोकं नाही चलत असं असते का? एकतर तिचा लहानपणापासून मेंदू खराब आहे मला माहिती. म्हणून ती माझी झोप नाही झाली तर मला झोप नाही लागत आणि कपडे धुव म्हणलं तर तशीच ठेवते. मग मला नाईलाजाने मला स्वतःला धुवावं लागतात कपडे, असं करते मुद्दाम म्हणून सगळ्या गोष्टी. काय काय करायला सांगितलं ना, भाजी भाकरी सगळं उरपाटं करून ठेवते, स्वतःच्या मनासारखं करून ठेवते, अशा गोष्टी करते. नंतर डिलिव्हरी झाल्यानंतर आम्ही घरी आलो. मिस्टरांना म्हणलं माझ्या की खूप दमला असताल आमच्यासाठी ना, खूप वाईट वाटलं, म्हणजे सांगण्यासारखी गोष्टच नाही ती. असं वाटत होतं म्हणजे रडायलाच लागले. मी विचारलं त्यांना, खूप दमलाच चालला मग आमच्यासाठी म्हणलं. त्यांना कसं तरी वाटलं, प्रश्न विचारलं, म्हणले प्रॉब्लेमवर प्रॉब्लेम किती येते. आधीच आमच्यात प्रॉब्लेम होता, आर्थिक परिस्थिती नाजूक होती. एवढंच मला म्हणायचं होतं की असं नका आर्थिक परिस्थिती नाजूक, मग बहिणीने सपोर्ट करायला पाहिजे होतं. बहिणीच्या जीवावर मी म्हणलं होतं डिलिव्हरी वगैरे करता येईल असं.
काय झाले काय माहीत तिला, वाकडं तिकडं बोलती, काय सगळं चुकीचं करून ठेवते. म्हणते अजून तुला पोरी झाल्या, तू किती डिलिव्हरी पोरींच्या करते बघू की, अजून कशाच काही नाही, दोन दोन पोरी द्या आणि कसं सांभाळायचं तसं सांभाळ, मला काय करायचं आहे, मी माझी कामाला जात असते असं म्हणते. किती पुरवलं याला, किती पुरवलं, लय पुरवलं. अन्नधान्य सगळं सगळं शेवटी मोतली म्हणायचं माझ्यावर.
हे तर मिस्टर झोपलेले आहेत, ह्या जागी बहीण बहीण होती झोपलेली. तर आता एकटीला मला सगळं करायचं म्हणलं लय ताण पडते, लय ताण पडते एकटीला सगळं करायचं म्हणल्यावर, स्वयंपाक पाणी हे सगळं करायचं म्हणल्यावर. आता मी बेबीपाशी बसले थोडंसं, ते त्याच्या डोळ्याला इन्फेक्शन झाले, तर त्या डोळ्यामध्ये मला डोळ्यामध्ये मला हे टाकायचं आहे, मांजरे ओरडतात बाहेर, तर डोळ्यात बेबीच्या डोळ्यात इन्फेक्शन झाले, त्याच्यामुळं औषध टाकायचं इथं ब आतमध्ये आलेले हे. अवघड आहे बाबा, लय दिवस कठीण अवघड आहेत माझे, तर खूप भयानक आहेत माझे. मी सगळं स्वतःहून करते. पायी सुजलेले आहेत माझे, बस कमी झालाच नाही, हे काळ टाकता सगळं गाठ बनल्यासारखीच आहे म्हणायचं, सगळं सगळं दगडासारखं झालं आहे. तिने इथं औषध टाकते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. काय झालं ते बेबी बाहेर यायला खूप उशीर झाला, तर डोळ्याला इन्फेक्शन झाले, त्याच्यामुळे औषध टाकत आहे मी आता. तर कसा वेळ वाटला व्हिडिओ, खूप दिवसांनी टाकला मी. प्रसूती झालेली आहे माझी व्यवस्थितपणे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पैसे खर्च करून. ठीक आहे, thank you.